नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो शेतकरी दादा युट्यूब चॅनेल मध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव धाराशिव जिल्ह्यातील इडशीतील आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा कुठे स्किप करता सोयाबीन दरामध्ये होत आहे चांगली वाढ तर मित्रांनो आज वर आहे बुधवार आजचे चालू खरेदी सोयाबीन बाजार भाव मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला सोयाबीनचे पेमेंट लगेच पाहिजे आहे ईडशी मध्ये आज सोयाबीनला चार हजार सातशे रुपये क्विंटल ईडशी मध्ये आज सोयाबीनला बाजार भाव मिळत आहे तर मित्रांनो नवीन आले असाल तर शेतकरी दादा युट्यूब चॅनलला ला करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी धाराशिव जिल्ह्यातील हे होते ईडशी येथील आजचे सोयाबीन बाजारभाव बाब भेटीया पुढील